नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, 30 मे ते 1 जून 1920 पर्यंत नागपूर येथे बहिष्कृत वर्गाचे अधिवेशन छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अनुयायांसोबत उपस्थित होते. 1 जून 1936 रोजी राजकीय परिषदेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की केवळ विधिमंडळात प्रतिनिधी पाठविणे पुरेसे होणार नाही, तर निवडल्यानंतर ते काय करतात याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आपण विधानसभेत पाठविलेली व्यक्ती सक्षम असणे आवश्यक आहे. 1 जून 1940 रोजी पुणे येथे इलाखा परिषद संपन्न झाली. 1 जून 1942 रोजी कामठी येथे दुसऱ्या महार बटालियनची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.